Gadchiroli तील नवरगाव भरीटोलामधील पूर आता वाहून गेल्याचं समजतंय. तीन वर्षातच हा पूल वाहून गेल्यानं कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. पुलावरील वाहतूक ही पूर्णपणे बंद झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतोय. Gadchiroli मधून महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
Gadchiroli जिल्ह्यातील कोरची तालुका अंतर्गत येत असलेल्या नवरगाव भरीटोला या रस्त्यावर बांधण्यात आलेला ब्रिज कम बंधारा जो आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे आणि शासनाचे तब्बल वीस लाख सत्तर हजार रुपये हे पाण्यात गेले असल्याचे दिसून येत आहे. आपण इथं बघू शकता की अशा प्रकारे जे आहे ते पूर्णपणे हा ब्रिज कम बंधारा जो आहे तो तुटलेला आहे, तुटलेल्या अवस्थेत आहे आणि आता हा मार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे. सदर काम जो आहे तो सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत करण्यात आलेला होता आणि दोन हजार एकवीस मध्ये सदर काम जे आहे ते करण्यात आलेले आहे. अवघ्या दोन वर्षातच हा जो काम आहे तो पूर्णपणे आता धराशायी झालेला दिसून येत आहे. मुख्य म्हणजे सदर कामाची गुणवत्ता किती असेल याच्यावर सुद्धा आता एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मुख्य म्हणजे हा जो मार्ग आहे तो भर्रीटोला आणि भीमपूर हा मार्ग नवरगावला जोडला गेलेला आहे आणि तो कोरची तालुका मुख्यालयाशी जोडला गेलेला आहे. परंतु आता या तुटलेल्या पूलमुळे लोकांची रहदारी जी आहे ते पूर्णपणे या मार्गाने बंद झाली असल्याचे दिसून येत आहे. यामुळे एकूणच आता नागरिकांना प्रचंड याचा त्रास सहन करावा लागत आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.